तुमचं आणि माझं नातं सांगता का येतं, मनातल्या भावनांना शब्दात मांडता का येतं, पण ज्याला हे जमतं त्याला आपल्या मैत्रिणी कवयित्री म्हणतात. आणि अशाच काही कवयित्रींना आपण भेटणार आहोत. आज संध्याकाळी घरी जायला उशीर होणार आहे, सगळ्यांनाच माहिती. सकाळी सगळ्यांनीच घाईघाईत आवरलं आणि येता येता स्वायपिंगची वेळ मात्र चुकली. कोणाचे नऊ अकरा झाले, कोणाचे नऊ चाळीस एक्केचाळीस झाले. पण हे कवितेतून मांडता येऊ शकतं हे संगीता गोत्रेकडनं कळलं. ऐकूयात तिची कविता.
हॅलो, नमस्कार. तर आत्ता वेळ झालेली आहे. अरे घड्याळ नका बघू, आत्ता वेळ झालेली आहे माझ्या कवितेची. माझ्या कवितेचं नावच आहे वेळ. आता या वेळेची मोठी गंमत आहे बरं का. म्हणजे जसं की काही गोष्टी वेळेत समजतात, पण काही वेळ निघून गेल्यावर. वेळेचे मोल, तिचे महत्व आपल्याला तेव्हाच समजतं जेव्हा ती हातातून निसटून गेलेली असते. अशाच काहीच्या गोष्टी ज्या रोजच्या दैनंदिन जीवनात आपल्याकडे घडतात, त्यातलं एक छोटंसं उदाहरण देऊन वेळेचं महत्व आपल्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करते. कवितेला सुरुवात, जास्त वेळ न घेता कवितेला सुरुवात करते. कवितेचं शीर्षक आहे वेळ. काय सांगू बाई मला झाली किती घाई, काय सांगू बाई मला झाली किती घाई, कामं होती खूप सारी, कामं होती खूप सारी, पण वेळच पुरला नाही. आता तुम्ही म्हणाल अशी काय कामं होती? आपली रोजचीच भाजी पोळी नाश्ता बनवून चहा सुद्धा करायचा होता, करावा लागतो ना. अहो भाजी पोळी नाश्ता बनवून चहा सुद्धा करायचा होता आणि मिळालाच त्यातून वेळ तर दोन घोट प्यायचा होता. सकाळी होते की नाही गडबड, चहा करून पण प्यायला भेटत नाही. भाजी पोळी नाश्ता बनवून चहा सुद्धा करायचा होता आणि मिळालाच त्यातून वेळ तर दोन घोट प्यायचा होता. घाई घाई सारे उरकले, घाई घाई सारे उरकले, धावत पळत ऑफिसला आले, तरीही अकराव्या मिनिटाला स्वाईप झाले. पहा ना आता काय एवढी धावपळ करून घाई घाई सारे उरकले, धावत पळत ऑफिसला आले, तरीही अकराव्या मिनिटाला स्वाईप झाले आणि एक मिनिटासाठी माझे लेटमार्क लागले.
मनाला खूप वाईट वाटले. हो ना, एवढी धावपळ करून लेट लागलं की कसं होतं. मनाला खूप वाईट वाटले आणि कालचे न केलेले नियोजन आठवले. वाटले केला असता थोडा विचार, म्हणजेच पूर्वतयारी. वाटले केला असता थोडा विचार तर नसती झाली गडबड फार. वेळ निघून गेल्यावरच आपण पश्चाताप करतो. वेळ निघून गेल्यावरच आपण पश्चाताप करतो, पण हीच वेळ कुणासाठी थांबत नाही हे मात्र नंतर स्वीकारतो. यासाठी आधीच थोडा विचार केलेला बरा. यासाठी आधीच थोडा विचार केलेला बरा, कारण थांबला तो संपला हा मंत्र आहे खरा. यासाठी आधीच थोडा विचार केलेला बरा, कारण थांबला तो संपला हा मंत्र आहे खरा. आणि म्हणूनच प्रत्येक काम हाती घेता भान असावे वेळेचे. प्रत्येक काम हाती घेता भान असावे वेळेचे. पूर्वतयारी करून सारे करा नियोजन कामाचे. निघून गेलेली वेळ कधीच परत येत नाही. निघून गेलेली वेळ कधीच परत येत नाही. अपूर्ण कामाशिवाय हाती काहीच उरत नाही. म्हणून सर्वांनी जाणून घ्या हे जीवनाचे तत्व. म्हणून सर्वांनी जाणून घ्या हे जीवनाचे तत्व. लाख लाख मोलाचे आहे वेळेचे महत्व. लाख लाख मोलाचे आहे वेळेचे महत्व. धन्यवाद.